नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीची जी readymadestyle असती बघा travelbag, ती कशी शिवायची याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच मी या अगोदर पण ट्रॅव्हल बॅगचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, वेगवेगळ्या साईजचे आहेत, मोठी साईज, मीडियम साईज, आणि आज आपण अशा पद्धतीची travelbag बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्यासाठी मी इथे पॅन्ट पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्यापासून तुम्ही अशा पद्धतीची travelbag शिवू शकता. तर चला आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आवडला व्हिडिओ, युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला आता सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, आपण ही जी बॅग आहे हिचं माप मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला बरोबर याच मापावरती शिवायची आहे त्यासाठी. तर सर्वात अगोदर आपण इथपासूनचं माप मोजूया, कारण की याची चैनी माझ्या स्लिप झालेल्या आहेत, त्यामुळे मी इथे याच मापाची बॅग शिवत आहे. तर याची उंची घेत आहोत आपण, बॉटमपर्यंत घ्यायची आहे. तर इथे भरत आहे 13.5, तर त्यामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 14.5 घेणार आहे. आणि आपण याची रुंदी घेणार आहोत. तर माझी याची रुंदी भरत आहे 22 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 23 इंच घेणार आहे. म्हणजे 14.5 बाय 23 इंचाचे आपल्याला 2 पीस लागणार आहेत. तर बरोबर मी इथे गोणीचे 2 कापड कट करून घेतलेले आहे, ज्याची लांबी घेतलेली आहे मी 23 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 14.5 इंच. ठीक आहे. आणि पॅन्ट पीसचा पण कापड नंतर आपण याच मापाचा कट करू. आता त्यानंतर आपल्याला या कडेपासूनचं माप मोजून घ्यायचं आहे बॉटमचं. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बॉटमची रुंदी इथे भरत आहे माझी 7.5 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर 8.5 आणि यानंतर आपण इथपासून ह्या जॉईंटपासून माप मोजूया. तर हे भरत आहे आपलं 31 इंच, तर त्यामध्ये मी 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 33 इंच घेणार आहोत. म्हणजे 8.5 बाय 33 इंचाचा आपल्याला एक पीस लागणार आहे. आणि वरच्या टॉपच्या पार्टचा पण आपण या जॉईंटपासूनचं माप मोजून घेणार आहोत, या जॉईंटपासून तर इथपर्यंतचं, या जॉईंटपर्यंतचं. तर वरच्या झिपच्या पार्टचा आपण माप मोजून घेऊया बरोबर या जॉईंटपासूनचं. ठीक आहे. तर हे भरत आहे माझं 30.5 इंच, तर त्यामध्ये 3 ते 4 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे मी 34 इंच लांबी घेणार आहे आणि 8.5 इंच रुंदी घेणार आहे. मध्यभागी जशी झीप आहे तशीच आपण झीप पण अटॅच करणार आहोत बॉटमच्या साईडने. तर बघा इथे मी 23 बाय 14.5 इंचाचे 2 पीस घेतलेले आहेत. तर ह्याच मापाचे आपल्याला पॅन्ट पीसचा कपडा कट करायचा आहे. त्याचबरोबर आपण इथे 33 बाय 8.5 इंचाचा बॉटमसाठी एक पीस कट करणार आहोत आणि टॉप पार्टसाठी 34 बाय 8.5 इंचाचा एक पीस कट करून घेणार आहोत. तर चला मी कट करून घेते.
तर अस्तरसाठी पण मी इथे एक कपडा कट करून घेतलेला आहे. मध्यभागी गोणी आहे, 23 बाय 14.5 इंच माप मोजून दाखवत आहे. पुन्हा पॅन्ट पीसचा कपडा पण मी कट करून घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर दुसऱ्या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून पॅन्ट पीस अशा पद्धतीने उलटं सुईचा अगोदर चेक करून घ्यायचं आहे. आणि हे बॉटम पार्टसाठी पण 33 बाय 8.5 इंचाचा पीस आपण अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून क्विल्टिंग करून घेणार आहोत. त्याचबरोबर टॉप पार्टच्या झिपसाठी पण आपण इथे 34 बाय 8.5 इंचाचा पार्ट कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, याची पण रुंदी 8.5च आहे आणि याला पण आपण चारही पार्टला क्विल्टिंग करून घेऊया आणि क्विल्ट झाल्याच्या नंतर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. हा 23 बाय 14.5 इंचाचा पार्ट होता त्या पार्टला. ठीक आहे, यावरती मी लिहून पण ठेवलेलं आहे आणि चारही पार्ट आपण अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेले आहे आडव्या उभ्या टिपा मारून. ठीक आहे, आणि हा पण आपला 34 बाय 8.5 इंचाचा पार्ट पण आपण अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेला आहे आडव्या आणि उभ्या टिपा मारून. ठीक आहे, त्याचबरोबर हा पण आपण बॉटमचा पार्ट पण अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेला आहे. हा आहे आपला 33 बाय 8.5 इंचाचा. ठीक आहे, आणि फ्रंटच्या पार्टला आपण इथे एक पॉकेट तयार करून घेऊया. त्या अगोदर आपण इथे कडेकडेला अगदी थोडासा राऊंड शेप कट करून घेणार आहोत. बॉटमच्या साईडने थोडासा आहे आणि वरच्या टॉपच्या बाजूने थोडा जास्त राऊंड शेप मी कट करून घेतलेला आहे. हाच पार्ट आपण फोल्ड करून दुसऱ्या साईडने पण कट करून घेतलेला आहे. दुसऱ्या पार्टवरती पण सेम त्याच पद्धतीने आपण हाच कपडा ठेवून कडेकडेने राऊंड शेप कट करून घेणार आहोत. तर बघा, दोनही राऊंड शेप मी अशा पद्धतीने कट पण करून घेतलेले आहे. आता मी इथे एका साईडने पॉकेट लावणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही पण साईडने लावू शकता. तर वरतून मी इथे 3 इंचाखाली मार्क करून घेतलेला आहे आणि इथे आपण एक लाईन पण ड्रॉ करून घेऊया आणि इथे आपल्याला झिप अटॅच करून घ्यायची आहे फ्रंटच्या पॉकेटसाठी. ठीक आहे, तर बघा जशी मार्किंग केली तशीच आपण इथे कट पण करून घेतलेला आहे आणि इथेच आपल्याला झिप पण अटॅच करून घ्यायची आहे. तर मी इथे झिपमध्ये रनर ऑलरेडीच ओन घेतलेले आहेत आणि 2 रनर ओन घेतलेले आहेत. आता आपल्याला झिप पण इथे लगेचच स्टिच पण करून घ्यायची आहे. तर रनरवाली साईड बरोबर मी खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण झिप स्टिच करून घेत आहोत. आणि या झिपवरती आपण पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. ठीक आहे, अशा प्रकारे. नंतर पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे आणि आपण याला चारही बाजूने स्टिच करून घेणार आहोत.
आणि आपलं हे पॉकेट तयार झालेलं आहे एक वरच्या साईडचं. ठीक आहे. त्यानंतर इथे मी 33 बाय 8.5 इंचाचा आपला हा जो पार्ट आहे बॉटमचा त्याच मापाचा एक अस्तर घेतलेला आहे आणि याला आपल्याला बरोबर मध्यभागी एक झिप अटॅच करून घ्यायची. तर त्यासाठी बरोबर आपण इथे मध्यभागी अशा प्रकारे फोल्ड करून घेणार आहोत. आणि हा मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आणि बरोबर तो अशा पद्धतीने मध्यभागी मी कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला मध्यभागी झिप अटॅच करायची, जशी आपली रेडीमेड बॅगला होती बॉटमच्या साईडनी आतील साईडनी जे झिपचं पॉकेट होतं म्हणजे त्यामध्ये आपण काही कॅश वगैरे काही इतर महत्त्वाचं ठेवण्यासाठी तशा पद्धतीचं आपण हे पॉकेट पण तयार करून घेत आहोत. आणि यावरती आपण ह्या झिपवरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेणार आहोत. म्हणजे पूर्णपणे आपल्याला अगदी विकतच्या सारखीच बॅग शिवायची आहे. तर आपण जर विकत घ्यायला गेलो तर आपल्याला ती 800 ते 1000 रुपये लागतात. तशीच आपण ही फ्रीमध्ये घरच्या घरी बनवू शकतो आणि जास्त दिवस टिकते पण आपण स्वतः शिवलेली, कारण की आपण 2 टिपा जास्तच मारतो. आणि या झीपवरती पण मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेत आहे. तर बरोबर मध्यभागी आपली झीप पण अटॅच करून झालेली आहे. आता जो आपला 33 बाय 8.5 इंचाचा क्विल्टेड पीस होता त्याला बरोबर आपण ही आतील साईडने लावून घेणार आहोत, म्हणजे आपलं हे पॉकेट आतील साईडनेच राहणार आहे. तर मी हे चारही बाजूने स्टिच करून घेत आहे. जो हा अस्तरचा कपडा आपण घेतलेला आहे पॉकेटसाठी तो प्रकारे आपले बॉटमच्या साईडने खूप मोठं असं हे पॉकेट तयार झालेलं आहे. आता त्यानंतर बेल्टसाठी मी इथे 24 इंच लांबीचा पुन्हा पॅन्टचाच कपडा घेतलेला आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे 4 इंच. तुम्ही हा बेल्ट छोटा मोठा घेऊ शकता तुमच्या अंदाजे. ठीक आहे. आणि यामध्ये आपण 1 इंचाची गोणी पण कट करून घेतलेली आहे थोडासा कडकपणा येण्यासाठी दोनही बेल्टवरती. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे फोल्ड करून. तर चला मी या दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा अशा प्रकारे मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन पार्ट आहेत जो फ्रंट आणि बॅकसाठी आपण तयार केलेले होते 23 बाय 14.5 इंचाचा, त्याचा आपल्याला अगोदर सेंटर काढून घ्यायचा आहे. तर इथे मी बरोबर सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्या खाली आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करायचं आहे, म्हणजे 1 इंच खाली आणि त्याच्या खाली 1.5 इंच, वरतून 1 इंच आहे आणि त्याच्या खाली 1.5 इंच आहे. तर इकडे पण आपण 1 इंच आणि खाली पुन्हा 1.5 इंचावरती मार्क करत आहोत आणि अशा पद्धतीने 1.5 इंच जो आपण मार्क केला आहे तिथेच आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे फोल्ड करून. ठीक आहे. अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पण मी सेम अशाच पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घेते आणि दोनही बेल्ट स्टिच झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. वरतून आपण 1 इंच सोडून लावून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि इकडे खाली आपण 1.5 इंच अशा पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. दुसराही बेल्ट मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आहे. हा आहे आपला एवढं 1 इंच आहे आणि इथून खाली आपण अशा पद्धतीने हा बेल्ट वरच्या साईडने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा बॉटमचा पार्ट जोडून घ्यायचा आहे. तर बॉटम पार्टला रेडीमेड बॅगला जशी आतल्या साईडने झीप होती तसे आपण हा पार्ट तयार करून घेतलेला आहे 33 इंच लांबीचा. आता याचाही आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि बरोबर सेंटरला आपण इथे एक मार्क करून घेऊया. तर तुम्ही इथे मार्क पण करून घेऊ शकता किंवा कैचीने पण कट देऊन घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे सेंटरला आणि या पार्टला पण आपण सेंटरला मार्क करून घेत आहोत आणि हा सेंटर पॉईंट आणि ह्या पार्टचा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे ना. अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे आणि थोडा भाग कडेला ओपनच ठेवायचा आहे. ठीक आहे, तर बघा बरोबर मी इथे सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. तर बघा एवढा भाग मी ओपनच ठेवलेला आहे 1 ते 1.5 इंच आणि दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने जोडून घेऊ आणि 1 ते 1.5 इंचाचा पार्ट ओपनच ठेवणार आहोत नंतरचा पार्ट आपल्याला जोडण्यासाठी. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे आपण हा पार्ट जोडून घेतलेला आहे. आता वरचा पार्ट पण मी सेम अशाच पद्धतीने सेंटरला एक मार्क करून घेत आहे आणि हे दोन्ही सेंटर पॉईंट मॅच करून जोडून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हा दुसराही बॉटमचा पार्ट स्टिच करून घेतलेला आहे आणि इथे पण आपण थोडंसं ओपनच ठेवलेलं आहे. आता दोन्ही साईडने आपण हा जो बॉटमचा पार्ट होता तो जोडून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला टॉपच्या पार्टचा झीप अटॅच करायची आहे, तर त्यासाठी आपण इथे 34 बाय 8.5 इंचाचा पार्ट घेतलेला आहे आणि लांबीनुसार आपण हिची कोणत्याही एका साईडने 20 इंचावरती मार्क करून घेत आहोत. तर बरोबर मी इथे 20 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि 20 इंच मार्क केल्याच्या नंतर कडेपासून आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे. ठीक आहे, आणि इथे आपल्याला अगदी थोडासा राऊंड शेप कट करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते, आपण अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे सेंटरपासून आणि इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी readymadestyle आपल्याला इथे शेप पण देऊन घ्यायचा आहे. तर बरोबर मी अशा प्रकारे राऊंड शेप दिलेला आहे आणि हीच फोल्ड आपण दुसऱ्या साईडने करून पण इथे पण हाच भाग छापून घेऊया. तर बघा थोडासा फिक्कट छापून घेतलेला आहे आणि त्यावरतीच मी मार्क केला आहे. आता जशी मार्किंग केली तसंच आपण हा भाग कट पण करून घेऊया आणि इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे. जर तुम्ही नवीन पहिल्यांदा शिवत असाल तर तुम्हाला ही झीप लावायला थोडीशी अडचण येणार आहे, कारण की राऊंड शेप आहे, त्यामुळे तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही सरळच कट करा. त्यानंतर इथे मी झीप घेतलेली आहे आणि यामध्ये मी 3 रनर ओवून घेतलेले आहे, म्हणजे एक स्लिप झालं तर दुसरं उपयोगी येईल अशा पद्धतीने. आणि अशा प्रकारे आपल्याला ही झीप स्टिच करून घ्यायची, नंतर त्यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने या पार्टला आपली झीप स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला खाली जो राहिलेला पार्ट आहे त्यावरती पण आपल्याला ही झीप अशा पद्धतीने स्टिच करत करत जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी ठेवून घेणार आहे आणि यावरतीच आपण स्टिच करूया. अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे दुसरी आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही सुरुवातीला स्टार्टिंग इथपासून जोडायला सुरुवात करा झीप, म्हणजे तुम्हाला अवघड वाटणार नाही जेव्हा खालचा पार्ट तुम्ही झीपचा जोडता त्यावेळेस. आणि एक्स्ट्राची होईल ती तुम्ही कट करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे आपला तो आपला मध्यभागी आपण हा जो बॉटमचा पार्ट स्टिच केलेला होता या पार्टला, तर इथे आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर यांची राईट साईड आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि रॉंग साईड वरतून आहे, 2 इंची राईट साईड समोरासमोर आहे आणि अगोदर आपल्याला हा जॉईंट जोड देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर ही जी रुंदीची बाजू आहे 8.5 इंचाची ती आपण अगोदर जोडून घेऊया. आणि ही बाजू जोडण्यासाठीच आपण हे जे कडेकडेने थोडंसं अंतर सोडलं होतं ते यासाठीच आपण हे सोडलेलं होतं, कारण की आपल्याला हा भाग स्टिच करायला सोपं जावं त्यासाठी. तर अशा प्रकारे आपण हा 8.5 इंच रुंदीचा पार्ट जोडून घेत आहोत आणि यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेणार आहोत. तुमच्या मशीनवर जर जाड कपडा चालत नसेल तर तुम्ही पॅन्ट पीसऐवजी साडीचा किंवा ब्लाऊज पीसचा पण कपडा घेऊ शकता आणि यावरती दाबटीप पण देऊन घेतली. तर बघा ही 8.5 इंचाची जी पार्ट होता त्या बाजूने आपण हा पार्ट जोडून घेतलेला आहे झीपवाला आणि यावरती मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला राहिलेला सर्व पार्ट अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि हा बेल्ट आपल्याला मध्ये लोटून द्यायचे आहे दोनही आणि अशा पद्धतीने हा जोडत जोडत हा पूर्ण पार्ट आपल्याला या कडेपर्यंत स्टिच करायचा आहे. नंतर ही पण रुंदीची बाजू अगोदर जोडून घ्यायची आणि खालच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला आता आपण हे स्टिच पण करून घेऊया लगेचच. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होतोय त्यामुळे मला हे फास्ट फॉरवर्डमध्ये करावं लागतंय, कारण की ॲक्च्युली व्हिडिओ शूट होऊनच 1-1.5 तासाचा झाला होता, त्यामुळं किती कट करावं आणि किती स्पीड घ्यावं मलाच कळत नव्हतं. पण तुम्हाला समजेल असा आम्ही पूर्ण व्हिडिओ डिटेल दिलेला आहे आणि एक ना एक स्टेप तुम्हाला समजावून सांगितलेली. I hope तुम्हाला समजेल आणि तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची travelbag शिवू शकता.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा पार्ट जोडत जोडत आल्याच्या नंतर इथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला ही जी रुंदी आहे 8.5 इंच हा जोडून घ्यायचा आहे. परंतु माझा इथे ना 1 ते 1.5 इंचाचा कपडा थोडासा कमी पडत आहे, त्यामुळे मी इथे पुन्हा क्विल्टेड पीस घेतलेला आहे आणि तो आपल्याला अगोदर अशा पद्धतीने या साईडनी जोड देऊन घ्यायचा आहे. यावरती पण दाबटीप देऊन घ्यायची आणि या पार्टवरती पण आपल्याला अशा पद्धतीने जोड देऊन घ्यायचं आहे. तर चला मी दोनही पार्टवरती एवढा कपडा माझा कमी पडलेला आहे तर मी जोड देऊन घेते, कारण की जेव्हा मी ही झीप लावत होते तेव्हा मी थोडासा कपडा कट केलेला होता, त्यामुळेच मला कमी पडलेला आहे. कारण की ही झीप जोडताना इकडे वाढव झालेला कपडा मी नंतर पहिल्यांदा कट केला होता, त्यामुळेच मला कपडा कमी पडला होता. तर चला मी हे दोन ठिकाणी जोड देऊन घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हा जो जोड आहे तो इथे पण स्टिच करून घेतलेला आहे आणि इथे पण स्टिच करून घेतलेला आहे, जो मला कपडा कमी पडत होतो. आणि हा जो ओपन पार्ट आहे त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हा जो वरचा पार्ट आहे तो पण आपण राहिलेला आहे तो अशा पद्धतीने पकडून स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी हा पूर्ण पार्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे हा पण आणि हा पण पार्ट मी स्टिच करून घेते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा दुसरा पण पार्ट स्टिच करून घेतलेला आहे आणि फायनली आपली खूप सुंदर अशी travelbag बनवून तयार झालेली आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हे झीप जे आहे ते रनर बाजूला करून घ्यायचं आहे आणि ओपन करून हा पूर्ण व्यवस्थित असे कोने कोपरे हिचे सरळ करून घ्यायचे आहेत. तर खूप पटकन शिवून तयार होते मैत्रिणींनो. तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तर नक्कीच अशा पद्धतीची travelbag तुम्ही शिवू शकता किंवा तुमच्या घरात जी कोणती travelbag असेल रेडीमेड मार्केटमध्ये तिचं माप घेऊन पण तुम्ही शिवू शकता, जो तुम्हाला जशी पाहिजे त्यानुसार. पण मी ही अगदी विकतच्यासारखी आणि readymadestyle आपल्याला खूप महाग मिळते ती आपण घरी शिवू शकतो हे दाखवलेलं आहे. तर बघा फायनल लुक आपल्या बॅगचा अशा पद्धतीने आलेला आहे. आणि मध्यभागी पण आपण एक पॉकेट केलेलं आहे जे की रेडीमेड बॅगला होतं तसंच. आणि पूर्ण आपण एकदम डिटेल जशी आपली रेडीमेड बॅग होती मार्केटमध्ये मिळते तशीच सेम टू सेम आपण बॅग घरीच तयार केलेली आहे आणि तेही फक्त पॅन्ट पीसच्या कापडापासून. आणि आतमध्ये पण आपण एक झिपर पॉकेट दिलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पण 3 रनर दिलेले आहेत, म्हणजे आपलं एक जरी स्लिप झालं तरी आपलं दुसरं उपयोगी येईल अशा पद्धतीचं आहे. तर मी हे तुम्हाला तात्पुरती दाखवत आहे, पुढे तुम्हाला मी यामध्ये सामान पण ठेवून दाखवणार आहे, म्हणजे हिचं तुम्हाला प्रॉपर शेप असा दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल की यामध्ये तुमचे किती सारे कपडे बसणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपली ओपन होते, त्याचबरोबर इकडनं पण एक पॉकेट्स आहे आणि अशा पद्धतीने ती दिसणार आहे. ठीक आहे, आतील पॉकेटमध्ये आणि आतील पॉकेट जो आपण चोर कप्पा म्हणतो त्यामध्ये तुम्ही काही कॅश वगैरे ठेवू शकता किंवा तुमचं काही महत्त्वाचं पण सामान तुम्ही यामध्ये ठेवू शकता छोट्याशा पॉकेटमध्ये, अशा पद्धतीचं आहे ते. आता मी माझ्यासाठी शिवलेली आहे तर मी सर्वात अगोदर खाली ट्रायपॉड ठेवलेला आहे, कारण की मला कुठे जायचं असलं तर ट्रायपॉड हा संग ठेवावाच लागतो हमेशा, कारण की मी कुठेही गेलं तरी माझं काम बंद करत नाही, भले कुठे जाऊ. आणि आरामात आपल्या याच्यामध्ये 8 ते 10 दिवसाचे कपडे बसणार आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही यामध्ये साड्या ठेवू शकता, ड्रेस ठेवू शकता, टी शर्ट ठेवू शकता. तुमचं जे काही सामान आहे तुम्हाला प्रवासामध्ये लागणारं ते सर्व तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि त्याचबरोबर मी इथे खूप सारे साड्या ठेवून दाखवलेल्या आहेत तुम्हाला, त्याचबरोबर काही टी शर्ट ठेवून दाखवलेले आहेत. तुम्हाला तुमचं जे काही सामान ठेवायचं असेल ते तुम्ही इथे आरामात ठेवू शकता. आणि अजून पण जागा शिल्लक आहे तर मी यामध्ये अजून पण काही साडी ठेवून दाखवत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असेल तर आपल्या varsha fashion चॅनलला पण तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मी अशाच प्रकारे तुम्हाला DIY old क्लॉथचा यूज करून खूप सुंदर सुंदर आयडिया घेऊन येत असते. आणि बघा, अगदी readymadestyle आपली प्रवासी बॅग बनवून तयार झाली. त्याचबरोबर वरच्या पॉकेटमध्ये तुम्ही चार्जर ठेवू शकता, गॉगल ठेवू शकता, म्हणजे प्रवासामध्ये लागणारं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने यामध्ये मी तुम्हाला गॉगल आणि चार्जर ठेवून दाखवलेलं आहे वरच्या पॉकेटमध्ये. आणि अशा प्रकारे आपली बॅग दिसत आहे. आणि त्याचबरोबर बॉटमचा पार्ट पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा आपला हा बेस पण तयार झालेला आहे. अगदी readymadestyle आहे आणि खूप मजबूत आहे आणि टिकणार पण खूप छान आहे, कारण की आपण ही स्वतः शिवलेली आहे. आणि घरगुती जी शिवतो बघा, रेडीमेडपेक्षा पण मला हीच का भारी वाटते जी आत्ता आपण शिवलेली आहे, कारण की रेडीमेड बेल्टचं कधी पण बेल्ट तुटतात, ते कुजट होतात किंवा चेन स्लिप होते. पण इथे मी एक सोडून तीन तीन रनर टाकलेले आहे, त्यामुळं स्लिप होण्याचं पण टेन्शन नाही आणि झालं तरी आपले एक्स्ट्रा तर आहेतच. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि बॅग कशी वाटली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक पण करा.